शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर वाटत असेल तुमच्या पिकामध्ये रोग आलाय, पाने करपत आहेत आणि तुम्हाला प्रश्न पडत असेल की त्यासाठी कोणते बुरशीनाशक वापरावे, मग थांबा, कारण या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत दोन हजार पंचवीस खरीपसाठी सर्वात प्रभावी आणि शेतकऱ्यामधील प्रसिद्ध टॉप दहा बुरशीनाशक, त्यांचा योग्य वापर आणि अचूक डोस याविषयी आपण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर पहिल्या नंबरवरती बुरशीनाशक आपण जे पाहणार आहोत ते आहे साप. साप हे यू पी एल कंपनीचे प्रोडक्ट आहे, ज्यामध्ये कार्बेन्डाझिम बारा टक्के प्लस मँकोझेब त्रेसष्ट टक्के डब्ल्यू पी हे सक्रिय घटक आहेत. हे बुरशीनाशक आंतरप्रवाही आणि संपर्कजन्य म्हणून कार्य करते. शेतकरी मित्रांनो, या बुरशीनाशकाचा वापर प्रामुख्याने डावणी मिल्ड्यू, पावडरी मिल्ड्यू, पानावरील बुरशीजन्य ठिपके, अँथ्रॅकनोज, करपा आणि तांबेरा या रोगावर नियंत्रण करण्यासाठी केला जातो. आणि या बुरशीनाशकाचे वापराचे प्रमाण पाहिले तर चाळीस ते पन्नास ग्राम प्रति पंधरा लिटर पंपसाठी तुम्हाला वापर करायचा आहे आणि प्रति एकरी वापर तुम्हाला चारशे ते पाचशे ग्राम या प्रमाणामध्ये करायचा आहे. दुसऱ्या नंबरवरती बुरशीनाशक आहे बाविस्टीन. बाविस्टीन हे क्रिस्टल कंपनीचे प्रोडक्ट आहे, ज्यामध्ये कार्बेन्डेझिम पन्नास टक्के डब्ल्यू पी हा सक्रिय घटक म्हणून कार्य करतो. बाविस्टीन हे बुरशीनाशक आंतरप्रवाही म्हणून कार्य करते. या बुरशीनाशकाचा वापर प्रामुख्याने ब्लास्ट, स्मट, मुळकूच, खोडकूच, टीका रोग आणि अँथ्रॅकनोज या रोगावर नियंत्रण करण्यासाठी केला जातो. तर शेतकरी मित्रांनो, या बुरशीनाशकाचे वापराचे प्रमाण पाहिले तर पंधरा ग्राम प्रति पंधरा लिटर पंप आणि दीडशे ग्राम प्रति एकर वापर या प्रमाणामध्ये तुम्हाला करायचा आहे. तिसऱ्या नंबरवरती बुरशीनाशक आहे नेटिव्ह. नेटिव्ह हे बायर कंपनीचे प्रोडक्ट आहे, ज्यामध्ये टेब्युकोनॅझोल पन्नास टक्के प्लस ट्रायफ्लॉसिस्ट्रोबिन पंचवीस टक्के डब्ल्यू जी या फॉर्ममध्ये सक्रिय घटक आहे. नेटिव्ह हे बुरशीनाशक आंतरप्रवाही आणि संपर्कजन्य म्हणून कार्य करते आणि या बुरशीनाशकाचा वापर पिकामधील करपा, ब्लास्ट, पानावरील ठिपके, पावडरी मिल्ड्यू आणि डाउनी मिल्ड्यू या रोगावर नियंत्रण करण्यासाठी केला जातो. आता या बुरशीनाशकाचे वापराचे प्रमाण पाहिले तर तर या बुरशीनाशकाचा वापर तुम्हाला आठ ग्राम प्रति पंधरा लिटर पंप आणि ऐंशी ग्राम प्रति एकर या प्रमाणामध्ये वापर तुम्हाला करायचा आहे. चार नंबरवरती बुरशीनाशक आहे अमिस्टार टॉप. अमिस्टार टॉप हे सिजंटा कंपनीचे प्रोडक्ट आहे, ज्यामध्ये इझॉक्सीस्ट्रोबिन अठरा पॉईंट दोन टक्के प्लस डिफेनोकोनॅझोल अकरा पॉईंट चार टक्के एस सी या फॉर्ममध्ये सक्रिय घटक आहे. अमिस्टार टॉप हे बुरशीनाशक आंतरप्रवाही बुरशीनाशक म्हणून कार्य करते आणि या बुरशीनाशकाचा वापर प्रामुख्याने करपा, डावणी मिल्ड्यू, पावडरी मिल्ड्यू, पानावरील बुरशीजन्य ठिपके, तांबेरा रोग, फळसड आणि रेड रॉट या रोगावर नियंत्रण मिळवण्यासाठी केला जातो. शेतकरी मित्रांनो, या बुरशीनाशकाचा वापर तुम्हाला वीस मिली प्रति पंधरा लिटर पंप आणि दोनशे मिली प्रति एकर या प्रमाणामध्ये करायचा आहे. पाच नंबरवरती बुरशीनाशक आहे ब्लू कॉपर. ब्लू कॉपर हे क्रिस्टल कंपनीचे प्रोडक्ट आहे, ज्यामध्ये कॉपर ऑक्झिक्लोराईड पन्नास टक्के डब्ल्यू पी या फॉर्ममध्ये सक्रिय घटक आहे आणि हे बुरशीनाशक संपर्कजन्य बुरशीनाशक म्हणून कार्य करते. आणि या बुरशीनाशकाचा वापर डावणी मिल्ड्यू, फ्रूट रॉट यावर नियंत्रण मिळवण्यासाठी केला जातो. शेतकरी मित्रांनो, या बुरशीनाशकाचे वापराचे प्रमाण पाहिले तर चाळीस ते पन्नास ग्राम प्रति पंधरा लिटर पंप आणि चारशे ते पाचशे ग्राम प्रति एकर या प्रमाणामध्ये तुम्हाला वापर करायचा आहे. सहा नंबरवरती बुरशीनाशक आहे कॅब्रिओ टॉप. कॅब्रिओ टॉप हे बी एस एफ कंपनीचे प्रोडक्ट आहे, ज्यामध्ये मेटिरम पंचावन्न टक्के प्लस पायरॅक्लोस्ट्रोबिन पाच टक्के डब्ल्यू जी या फॉर्ममध्ये सक्रिय घटक म्हणून कार्य करतो. हे बुरशीनाशक आंतरप्रवाही बुरशीनाशक म्हणून कार्य करते आणि या बुरशीनाशकाचा वापर पिकावरील करपा, डावणी मिल्ड्यू, पावडरी मिल्ड्यू, पानावरील बुरशीजन्य टिपके, टिका रोग, अँथ्रॅकनोज आणि सिगाटोका या रोगावर नियंत्रण मिळवण्यासाठी केला जातो. या बुरशीनाशकाचे वापराचे प्रमाण पाहिले तर तीस ग्राम प्रति पंधरा लिटर पंप आणि तीनशे ग्राम प्रति एकर या प्रमाणामध्ये तुम्हाला वापर करायचा आहे. सात नंबरवरती वरती बुरशीनाशक आहे रिडोमिल गोल्ड. रिडोमिल गोल्ड हे सिजंटा कंपनीचे प्रोडक्ट आहे, ज्यामध्ये मेटॅलॅक्झिल एम चार टक्के प्लस मँकोझेब चौसष्ट टक्के डब्ल्यू पी या फॉर्ममध्ये सक्रिय घटक आहे आणि हे बुरशीनाशक संपर्कजन्य बुरशीनाशक म्हणून कार्य करते. या बुरशीनाशकाचा प्रामुख्याने वापर डावणी मिल्ड्यू, पानावरील ठिपके, मर रोग, तांबेरा रोग आणि करपा यावर नियंत्रण मिळवण्यासाठी केला जातो. या बुरशीनाशकाचे वापरायचे प्रमाण पाहिले तर तीस ग्राम प्रति पंधरा लिटर पंप आणि तीनशे ग्राम प्रति एकर या प्रमाणामध्ये तुम्हाला वापर करायचा आहे. आठ नंबरवरती बुरशीनाशक आहे फॉलिक्युअर. फॉलिक्युअर हे बायर कंपनीचे प्रोडक्ट आहे, ज्यामध्ये टेबिकोनॅझोल अडीचशे टक्के ई सी या फॉर्ममध्ये सक्रिय घटक आहे आणि हे बुरशीनाशक आंतरप्रवाही बुरशीनाशक म्हणून कार्य करते. आणि या बुरशीनाशकाचा वापर प्रामुख्याने पिकावरील ब्लास्ट, शीथ ब्लाइट, पावडरी मिल्ड्यू, फळसड, टिक्का, तांबेरा आणि अँथ्रॅकनोज या रोगावर नियंत्रण मिळवण्यासाठी केला जातो. या बुरशीनाशकाचा वापर तुम्हाला वीस ते तीस मिली प्रति पंधरा लिटर पंप आणि दोनशे ते तीनशे मिली प्रति एकर या प्रमाणामध्ये वापर तुम्हाला करायचा आहे. नऊ नंबरवरती बुरशीनाशक आहे रोको. रोको हे बायोस्टॅट कंपनीचे प्रोडक्ट आहे, ज्यामध्ये थिओफेनेट मिथाईल सत्तर टक्के डब्ल्यू पी या फॉर्ममध्ये सक्रिय घटक म्हणून कार्य करतो आणि हे बुरशीनाशक आंतरप्रवाही बुरशीनाशक म्हणून कार्य करते. या बुरशीनाशकाचा वापर प्रामुख्याने पावडरी मिल्ड्यू, पानावरील ठिपके, अँथ्रॅकनोज आणि मर रोग यावर नियंत्रण मिळवण्यासाठी केला जातो. आणि या बुरशीनाशकाचे वापरायचे प्रमाण पाहिले तर तुम्हाला तीस ग्राम प्रति पंधरा लिटर पंप आणि तीनशे ग्राम प्रति एकर या प्रमाणामध्ये फवारणीसाठी वापर तुम्हाला करायचा आहे. आणि शेवटचे बुरशीनाशक आपण पाहणार आहोत ते आहे अँट्रॅकॉल. अँट्रॅकॉल हे बायर कंपनीचे प्रोडक्ट आहे, ज्यामध्ये प्रोपिनेप सत्तर टक्के डब्ल्यू पी या फॉर्ममध्ये सक्रिय घटक आहे आणि हे बुरशीनाशक संपर्कजन्य बुरशीनाशक म्हणून कार्य करते.
या बुरशीनाशकाचा वापर प्रामुख्याने पिकावरील स्कॅब, पानावरील टिपके, डायबॅक, डाउनी मिल्ड्यू या रोगावर नियंत्रण मिळवण्यासाठी केला जातो. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्हाला या बुरशीनाशकाचा वापर तीस ग्राम प्रति पंधरा लिटर पंप आणि तीनशे ग्राम प्रति एकर या प्रमाणामध्ये करायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती टॉप दहा बुरशीनाशकाविषयी थोडक्यात पण फायदेशीर माहिती. तुम्हाला जर ही माहिती उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि अशाच शेतीविषयक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.